नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24. बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
अहिल्यानगर शहरात रस्ता सुरक्षा रॅली अभियान राबवण्यात आले. अहिल्यानगर प्रादेशिक परिवहन कार्यालय RTO माननीय श्री विनोद सगरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली अहिल्यानगर शहरात रस्ता सुरक्षा रॅली अभियान राबवण्यात आले. त्या अंतर्गत जिल्ह्यात विविध उपक्रम हाती घेण्यात आले आहे. नागरिकांनी वाहतूक नियमांचे पालन करावे, रस्ते अपघातास आळा बसावा, रस्ता सुरक्षेची जाणीव निर्माण व्हावी, निर्भयपणे रस्त्यावर प्रवास करता यावा यासाठी 4 जानेवारी 2025 रोजी शनिवारी सकाळी प्रादेशिक परिवहन कार्यालयातून सर्व अधिकारी RTO माननीय दिनेश पाटील साहेब, श्री कल्पेश सूर्यवंशी, श्री हनुमंत पारधी, श्री महेश भोजने, श्री हर्षल जगताप, श्रीमती रुपाली खरसे, श्रीमती आयशा शेख, श्री चेतन दासनूर, श्री मनोज रुद्रवंशी सर तसेच ड्रायव्हिंग स्कूल शोरूम, शालेय विद्यार्थी इत्यादी उपस्थित होते. या रॅलीच्या माध्यमातून रस्ते सुरक्षा जीवन रक्षा हा संदेश देण्यात आला. जनजागृती रॅलीला RTO Shri Dinesh Patil यांनी हिरवा झेंडा दाखवून रॅलीचा शुभारंभ केला. यावेळी प्रादेशिक परिवहन विभागाचे इतर मोटार परिवहन अधिकारी व वाहन चालक अनिल शिरसाट, महादेव गीते, दीपक खैरनार, सोमनाथ शिंदे, सोमीनाथ शिंदे, आदिनाथ आंधळे, नंदकुमार पालवे, राजाराम राठोड, ननवरे गोरच्छ आदी उपस्थित होते. रस्ता सुरक्षा अभियान जनजागृती रॅलीमध्ये पोलीस वाहनावर हेल्मेटची प्रतिकृती व यमराज बसवून हेल्मेटचे जीवनातील महत्त्व पटवून देत रस्ता सुरक्षेचे महत्त्व स्लोगन व चित्ररथाद्वारे समजावून सांगण्यात आले.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी आपण एक राष्ट्रीय रस्ता सुरक्षा सप्ताह मनवला जात आहे. 1 जानेवारी 2025 ते 31 जानेवारी 2025 या काळात आपण हा राष्ट्रीय सुरक्षा सप्ताह मनवणार आहोत. तर प्रादेशिक परिवहन कार्यालय अहिल्यानगर, माननीय प्रादेशिक परिवहन अधिकारी विनोद सगरे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली आपण ह्या महिन्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. त्याचाच एक भाग आज आपण हेल्मेट रॅली, हेल्मेट जनजागृती रॅली काढलेली होती शहरातून. आपण याच्यामागे आपला एक संदेश होता अहिल्यानगर च्या नागरिकांना की वाहन चालवताना नेहमी हेल्मेट परिधान करणे आवश्यक आहे, कारण हेल्मेट परिधान केल्यावर जर कोणताही अपघात झाला तर आपला जीव वाचू शकतो. कारण की डोकं, जो आपलं डोकं आहे ते आपलं शरीराचा सगळ्यात नाजूक अवयव आहे आणि ते जर हेल्मेट परिधान केल्यानंतर आपण पडल्यानंतर त्याला जर इजा झाली त्याला कमीत कमी इजा होते आणि आपल्याला मृत्युमुखी पडण्यापासून आपण वाचू शकतो. तर माझं सर्व अहिल्यानगर वासियांना, नागरिकांना कळकळीचे निवेदन आहे की आपण वाहन चालवताना हेल्मेटचा वापर करावा व सहप्रवाशांनासुद्धाही हेल्मेटचा वापर करण्यास प्रवृत्त करावा, जेणेकरून कमीत कमी अपघात आपण टाळू शकतो. तर सर्व नागरिकांना माझे हे कळकळीचे आवाहन आहे.
दरवर्षीप्रमाणे राष्ट्रीय स्तरावरती रस्ता सुरक्षा कार्यक्रम आयोजित केला जातो. तसंच यावर्षीसुद्धा आपण रस्ता सुरक्षा कार्यक्रम 2025 आयोजित केलेला आहे. तर प्रादेशिक परिवहन कार्यालय नगरतर्फे आपण हा आज दिनांक 4 जानेवारी रोजी हेल्मेट जनजागृती मोहीम राबवण्यात आली. त्यासाठी आपण एक रॅली काढली होती दुचाकीची, जेणेकरून रस्त्याचे जे युजर्स आहेत त्यांच्यामध्ये जनजागृती होईल आणि अपघात कशा प्रकारे आपण कमी करू शकतो किंवा अपघात झाला जरी तरी कमीत कमी इजा कशा प्रकारे होईल. आपण हेल्मेट जर वापरला तर हेल्मेट वापरल्याने आपला जो जीव जात असतो तो कशा प्रकारे आपण कमी करतो, त्याच्या अंतर्गत आपण आज हा कार्यक्रम आयोजित केलेला होता. धन्यवाद.